सुप्रीम कोर्टाने विधानसभेचे अध्यक्ष असणारे राहुल नार्वेकर यांनाच आता नोटीस बजावलेली आहे। अर्थात याचं कारण म्हणजे सोळा आमदारांच्या अपात्रतेसंदर्भातील निर्णय। आपण पाहिलं तर अकरा मेला जो आहे सुप्रीम कोर्टाने सत्ता संघर्षाच्या सुनावणीचा निकाल दिला होता आणि यामध्ये दहाव्या सूचीनुसार विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे जे आहे आमदार अपात्रतेसंदर्भातील निर्णय ते घेऊ शकतात आणि तो निर्णय अबाधित राखून जो आहे शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभेच्या उपाध्यक्षांकडे सुप्रीम कोर्टाने सोपवला होता। मात्र या संपूर्ण घडामोडीनंतर अकरा मेला सत्ता संघर्षाचा निकाल लागला। मात्र अद्यापही या संदर्भातील निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतला नसल्यामुळे ठाकरे गटाने कुठेतरी यावर आक्रमकतेने पाऊल उचलत सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा धाव घेतली होती आणि या संदर्भातील सुनावणी प्रक्रिया आज सुप्रीम कोर्टामध्ये पार पडली आणि यानुसार आता सुप्रीम कोर्टाने दोन आठवड्यामध्ये राहुल नार्वेकर यांना या संदर्भातील उत्तर देण्याची नोटीस बजावलेली आहे। आपण या संदर्भातील थोडंफार हिस्ट्री जाणून घेतली तर अकरा मेला निकाल लागला आणि यानंतर सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावर राहुल नार्वेकर नेमका काय निर्णय घेणार यावर वारंवार चर्चा करण्यात आली होती। अर्थातच राहुल नार्वेकर यांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेनेची घटना मागवली, संपूर्ण अभ्यास करूनच या संदर्भातील निर्णय घेणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि एका कार्यक्रमादरम्यान देखील त्यांनी सूचकपणे विधान केलं होतं, मेरिटनुसार हा निर्णय घेतला जाईल। जर मेरिटचं पाहिलं तर शिंदेकडे सध्या चाळीस आमदार आहे, खासदारांचं देखील संख्याबळ त्यांच्याकडे जास्त आहे आणि यानुसार जर मेरिटने निर्णय घेतला तर कदाचित जे आहे शिंदेचं पारडं जड ठरण्याची शक्यता ही वर्तवली जात होती। मात्र कुठेतरी अद्यापही दोन महिने या संपूर्ण जे आहे सत्ता संघर्षाच्या सुनावणी प्रक्रियेला उलटून गेले, मात्र अद्यापही राहुल नार्वेकर यांनी यावरील निर्णय घेतला नाहीये। आता पावसाळी अधिवेशन देखील सोमवारपासून सुरू होणार आहे आणि यामुळेच आक्रमकतेने ठाकरे गटाने पाऊल उचलत सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्षांनी या संदर्भातील निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं या संदर्भातील पिटिशन दाखल केली होती। अध्यक्ष हे कुठेतरी वेळखाऊपणा करतायत, विलंब लावतायत हा निर्णय घेण्यासाठी असं या याचिकेमध्ये जे आहे मांडण्यात आलं होतं। जेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता त्यावेळेस सोळा आमदारांच्या अपात्रतेसंदर्भातील निर्णय यावर त्यांनी जे आहे रिझनेबल टाइम फ्रेम मेन्शन केला नव्हता, जे आहे त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं त्यावेळेस म्हटलेलं होतं। मात्र लवकरात लवकर निर्णय म्हणजे कधी असा एक प्रश्न त्यावेळेस उपस्थित झाला होता आणि अध्यक्ष त्यानुसार जे आहे आपले संपूर्ण अभ्यास करून शिवसेनेचा निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं होतं। मेरिटनुसार निर्णय घेतील असं त्यांनी एका कार्यक्रमादरम्यान देखील विधान केलं होतं। संपूर्ण जे आहे चर्चा विचर्चा सुरू असतानाच जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गटाने धाव घेतली, अर्थात जे आहे ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातील याचिका दाखल केली होती आणि यानंतर आज ही सुनावणी प्रक्रिया पार पडली। या सुनावणी प्रक्रियेमध्ये अध्यक्षांनाच नोटीस बजावण्यात आली आहे सुप्रीम कोर्टातर्फे। त्यांनी दोन आठवड्यामध्ये या दरम्यान जे आहे निकाल लागल्यानंतर नेमकं काय त्यांनी अभ्यास केला किंवा काय त्या दरम्यान जे आहे कारणे दाखवा एकंदरीत ही नोटीस आहे, या दरम्यान त्यांनी कशा प्रकारे जे आहे निर्णय घेण्यास का विलंब होतोय असं यामध्ये मेन्शन केलेलं आहे आणि यानुसार आता दोन आठवड्यामध्ये राहुल नार्वेकर नेमकं काय आपली भूमिका मांडतात, मत देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे। मात्र कुठेतरी जे आहे आक्रमकतेने ठाकरे गटाने पाऊल उचलल्यानंतर जे आहे विधानसभेचे अध्यक्ष यांनी देखील शिवसेनेचे सोळा आमदार असतील किंवा संपूर्ण जे आहे आमदारांना नोटीस बजावली। यासह ठाकरे गटाच्या आमदारांनाही देखील त्यांनी नोटीस बजावली होती। सात जुलैला ही नोटीस बजावली होती। सात जुलैनंतर ही नोटीस माध्यमांसमोर दहा जुलै रोजी आली। आपण पाहिलं तर यावर जे आहे संजय संजय शिरसाट असतील किंवा भरत गोगावले असतील की एकंदरीतच पत्रकार परिषद घेऊन यांनी या संदर्भामध्ये भाष्य केलं। आम्हाला कुठेतरी या नोटीसीची वेळ वाढवून देण्यात यावी, मुदत वाढवून देण्यात यावी उत्तर देण्यासाठी असं त्यांनी अध्यक्षांना अध्यक्षांना विनंती केली असल्याचं यावेळेस म्हटलं होतं। या संदर्भामध्ये शिवसेनेच्या सोळा आमदारांची बैठक देखील पार पडली आणि या बैठकीमध्ये जे आहे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला होता। एकंदरीतच लीगल टीमद्वारे कशा प्रकारे या नोटीसीला उत्तर देण्यात यावं यावर चर्चा करण्यात आली होती। सगळ्यांचं उत्तर एका प्रकारेच असेल याची खबरदारी देखील या संपूर्ण जे आहे नोटीसमध्ये किंवा या नोटीसीनंतर त्यांनी घेतलेली होती आणि यावरच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा भाष्य केलेलं आहे। शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये नेमकं काय होणार हा प्रश्न वारंवार जो आहे माध्यमांसमोर येत होता किंवा त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार असल्यामुळे कुठेतरी त्यांचं जे आहे आमदारकी धोक्यात आलेली आहे असं देखील बोललं जात होतं। इतकंच काय तर या सोळा आमदारांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील नाव असल्यामुळे कुठेतरी त्यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात येईल का अशा चर्चांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाव मिळत असतानाच अद्यापही सोळा आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय का घेण्यात येत नाहीये असा सवाल ठाकरे गटाकडून करण्यात आला होता।
अकरा मेला सत्ता संघर्षाची सुनावणी झाली, मात्र निर्णय न झाल्यामुळे ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि यानंतर आज ही सुनावणी प्रक्रिया पार पडली। अध्यक्षांना जे आहे दोन आठवड्याची नोटीस देण्यात आलेली आहे, नोटीस बजावण्यात आलेली आहे। यावर त्यांनी लवकरात लवकर जे आहे नोटीसला कशा प्रकारे उत्तर देतील, काय उत्तर देतील हे देखील पाहावं लागेल। मात्र सुप्रीम कोर्टाने जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी प्रक्रिया पार पडल्यानंतर संजय राऊत यांनी माध्यमांसमोर येऊन पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिलेली आहे। ते असं म्हणाले आहे की राहुल नार्वेकरांकडून अपेक्षा नाहीये, कोर्टाच्या आदेशानंतर सत्याचा विजय होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे। यासह राहुल नार्वेकर हे निर्णय घेण्यामध्ये टंगळमंगळ करतायत असा थेटपणे हल्लाबोल खासदार संजय राऊत यांनी अध्यक्षांवरच केलेला आहे। तर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी विधानसभेचे उपाध्यक्ष असणारे नरहरी झिरवाळ यांनी देखील एक सूचक विधान केलं होतं आणि हे सूचक विधान देखील मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांवर असेल किंवा राजकीय वर्तुळावर असेल चर्चेला गेलं होतं। ते आहे आपण पाहिलं नरहरी झिरवाळ म्हणाले होते जर सर्व बाजूने विचार केला तर हे सोळा आमदार अपात्रच आहेत, मात्र मी यावर बोलणं योग्य ठरणार नाही, उचित ठरणार नाही। विधानसभेचे अध्यक्षच या संदर्भामध्ये जो काय आहे तो निर्णय घेतील असं त्यांनी त्यावेळेस विधान केल्यामुळे या विधानाची चर्चा देखील झाली होती। अध्यक्षांनी आतापर्यंत जे आहे काय काय कारवाई केलेली आहे या संपूर्ण सोळा आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये संदर्भामध्ये त्याबद्दल देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया। सोळा बंडखोर आमदारांवर कारवाई प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सोळा आमदारांना नोटीस बजावला होता। विधिमंडळाचे सचिव राजेंद्र भागवत यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या आमदारांना या नोटीस दिल्या होत्या। नोटीसमध्ये आमदारांना सात दिवसांमध्ये आपले उत्तर द्यावे असं म्हणण्यात आलं होतं। यामुळे नोटीस बजावलेल्या आमदारांना सतरा जुलैपर्यंत उत्तर द्यावे लागणार आहे। परंतु शिंदे गटातील आमदारांनी आधी सांगितल्याप्रमाणे पत्रकार परिषदेदरम्यान देखील याचा खुलासा केलेला आहे। ही मुदत त्यांनी वाढवून मागितलेली आहे। सतरा जुलैपर्यंत त्यांना जे आहे या नोटीसीचं उत्तर द्यायचं आहे। आज चौदा जुलै आहे आणि यामुळेच अगदी तीनच दिवस त्यांच्याकडे उरलेले आहेत। मात्र त्यांनी मुदत जी आहे अध्यक्षांकडे वाढवून मागण्याची विनंती केली होती आणि यानंतर आपण पाहिलं तर याचिकेमध्ये काय काय दावे केलेले आहेत सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर ते देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे। सोळा आमदारांना अपात्र करण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी तातडीने निर्णय द्यावा, परंतु दोन महिने उलटूनही या प्रकरणाबाबत निर्णय झालेला नाहीये। त्यांच्याकडून जाणीवपूर्वक उशीर केला जातोय असा आरोप सुनील प्रभू यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा याचिका केली होती यामध्ये केला होता। या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात मुदतीस निर्णय मुदतीत निर्णय घेण्याचे निर्देश निर्देश दिले होते, परंतु त्याचे पालन झालं नसल्याची बाब या याचिकेमधून लक्षात आणून दिलेली आहे। रिझनेबल टाइममध्ये जे आहे अध्यक्षांनी निर्णय घेण्यात घ्यावा या सोळा आमदारांच्या अपात्रतेबद्दलचा असं सुप्रीम कोर्टाने जेव्हा निकाल दिला होता, जेव्हा सुनावणी प्रक्रिया सुप्रीम कोर्टामध्ये झाली होती तेव्हा म्हटलं होतं अकरा मे ही तारीख होती सत्ता संघर्षाच्या सुनावणीची। मात्र अद्यापही या रिझनेबल टाइम म्हणजे नेमका किती असं त्यांनी म्हटलेलं नाही नव्हतं आणि यामुळे कुठेतरी जे आहे यामध्ये गुंतागुंतीची प्रोसेस असेल किंवा वेळखाऊपणाचा जो मार्ग असेल किंवा विलंब या संपूर्ण घटनेदरम्यान निर्माण झालेला पाहायला मिळतो आणि या हेच जो आहे मुद्दा लक्षात घेत ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत रिझनेबल टाइम फ्रेम म्हणजे नेमका किती वेळ त्यांना असं मेन्शन करून देण्यात यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे। अगदी पावसाळी अधिवेशन देखील जवळ आल्यामुळे या प्रकरणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी ठाकरे गट आग्रही असल्याचं दिसून येत आहे। मात्र दुसरीकडे शिंदे गटाने देखील यामध्ये कुठेतरी वेळखाऊपणा करत किंवा आम्हाला मुदतवाढ देण्यात यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे। मात्र आता आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने नेमकं काय आदेश दिलेला आहे राहुल नार्वेकर यांना हे देखील आपण जाणून घेऊया। सुप्रीम कोर्टात सोळा आमदार अपात्र प्रकरणावर सुनावणी प्रक्रिया झाली। या सुनावणी दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना नोटीस देण्यात आलेली आहे। दोन आठवड्यात या नोटीसचे उत्तर मागितलेलं आहे। सुनील प्रभू यांनी याचिका केल्याप्रमाणे ही नोटीस आहे। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या बेंचखाली ही सुनावणी प्रक्रिया पार पडली। यामध्ये न्यायमूर्ती सिन्हा आणि न्यायमूर्ती मिश्रा यांचा देखील समावेश होता। म्हणजे सरन्यायाधीश पकडून दोन न्यायमूर्तींच्या जे आहे तीन बेंचच्या तीन बेंचमध्ये हे संपूर्ण प्रकरणाची सुनावणी प्रक्रिया आज पार पडली आणि या सुनावणी प्रक्रियेदरम्यान अध्यक्षांना जी आहे नोटीस बजावण्यात आलेली आहे।
या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची नेमकी भूमिका काय असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे। सोळा आमदारांमध्ये आपण मुख्यत्वे पाहिलं तर शिंदे फडणवीस सरकारमधील शिवसेनेच्या तीन मंत्र्यांचा समावेश आहे। अब्दुल सत्तार असतील, तानाजी सावंत असतील यांचं देखील यामध्ये नाव आहे आणि यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील अपात्रतेची टांगती तलवार आहे। जर अपात्रतेसंदर्भातील निर्णय हा ठाकरे गटाच्या बाजूने कुठेतरी लागला तर शिंदे गटाचं जे आहे जे आमदारांवर सोळा या सोळा आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे, कुठेतरी त्यांना आमदारकी संदर्भात त्यांची आमदारकी ही धोक्यात येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही। मात्र कुठेतरी जर शिवसेनेच्या अर्थात शिंदे गटाच्या बाजूने जर हा अपात्रतेसंदर्भातील निर्णय लागला तर कुठेतरी त्यांना काहीसा या प्रकरणामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता ही वर्तवली जाते। अर्थात अध्यक्ष जे आहे या संदर्भातील निर्णय घेतील। या जरदरच्या गोष्टी आहेत। आगामी काळामध्ये या संदर्भातील संपूर्ण प्रकरण जे आहे लक्षात येईल। आता दोन आठवड्यामध्ये नेमकं राहुल नार्वेकर हे सुप्रीम कोर्टामध्ये काय जे आहे आपली भूमिका मांडतात।